मित्रांनो, Namo shetkari योजना ही अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि या योजनेसंदर्भात नेमका हप्ता आपल्याला कधी भेटणार आहे, यामध्ये कोणते जे खातेदार आहेत ज्यांचा हप्ता त्यांना भेटणार नाही आहे आणि इतर सर्व काही योजनेसाठी काय पात्रता आहे, या संदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. त्यामुळे कृपया कळकळीची विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे Namo shetkari योजना ही जी योजना आहे ही पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात राबवणारी अतिशय महत्त्वाची योजना आहे. आणि या योजनेसाठी मित्रांनो आपल्याला माहिती आहे पी एम किसानचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाटप केला होता आणि तेव्हापासून आपल्याला वाटत होतं की नमो किसानचा जो हप्ता आहे तो देखील आपल्याला लवकरात लवकर आपल्या बँक खात्यावर येईल, पण यामध्ये दिरंगाई झाली, यामध्ये उशीर झाला. पण मित्रांनो आता नवीन अपडेट काही समोर आलेले इथं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट आहे मित्रांनो की आपल्याला माहिती आहे पी एम किसानचे जे हप्ते होते त्यामध्ये जवळजवळ अडीच लाख शेतकरी हे अपात्र करण्यात आलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो की पी एम किसानच्या धर्तीवरच ही योजना राबवण्यात येत असल्यामुळे पी एम किसानचा जो डेटा असतो मित्रांनो ते डेटा जशास तसे उचलून म्हणजे पी एम किसानची जेवढे लादी लाभ जे लाभार्थी असतात त्यांची यादी आणि त्यांची जी सगळे नावं येतात ते सगळे नावं नमो किसानमध्ये पात्र केले जातात मित्रांनो. तर पी एम किसान योजनेमध्ये जे शेतकरी ज्यांनी फार्मर I D काढलेले नव्हते किंवा आपलं बँक आधार सीडिंग झालेलं नव्हतं, म्हणजे बँक अकाउंटला आधार लिंक करणं हे जर झालं नसेल तर त्यांचे हप्ते अडवण्यात आलेले आहेत. आणि पी एम किसानचा हप्ता देखील मित्रांनो इथून पुढे जर ज्यांचं फार्मर I D नाही आहे त्यांना भेटणार नाही. तर मित्रांनो सगळ्यात पहिलं महत्त्वाचं अपडेट असं आहे की जर आपला पी एम किसान किंवा नमो किसान योजनेसाठी जर आपलं फार्मर I D आपण जर काढलेलं नसेल तर ते काढणं सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो ह्या वेळेला. दुसरं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे की जर आपण आधार सीडिंग केलेलं नसेल तर आधार सीडिंग आपलं करावून घ्यावं लागेल आपल्याला, जेणेकरून बँक अकाउंट आणि आधार हे लिंक करून घ्यावं लागेल थोडक्यात. तर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की नमो किसान योजनेचा जो हप्ता आहे तो नेमका आपल्याला कधी येणार आहे. तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे पी एम किसानच्या धर्तीवर ही योजना आहे. तर राज्य सरकारने जेव्हा आपलं हिवाळी अधिवेशन होतं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मित्रांनो जे पंच्याहत्तर हजार कोटीच्या पुरवणी मागण्या म्हणजे सादर केल्या होत्या त्या वित्त विभागाच्या मार्फत आता मंजूर करण्यात आलेल्या आहेत किंवा त्याला परवानगी देण्यात आलेली. पण आपल्याला माहिती आहे राज्यात निवडणुका चालू होत्या आणि मी तुम्हाला या व्हिडिओच्या मा आधी पण थोडी माहिती दिली होती की आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि ह्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या म्हणजे सुरुवातीलाच म्हणजे आता कधी पण ही आचारसंहिता लागू शकते याची, आणि या आचारसंहितेच्या सुरुवातीलाच म्हणजे ह्या जवळजवळ आठ दिवसात मित्रांनो नमो किसान योजनेचा हप्ता येण्याची खूप दाट शक्यता आहे. मित्रांनो आपल्याला आपला हेतूच हा असतो की आपण व्हिडिओ बनवताना मित्रांनो खूप माहिती घेऊन व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून जेव्हा शेतकरी आपला व्हिडिओ बघतात तेव्हा त्यांच्या त्यांना खरी माहिती देणं आपलं कर्तव्य आहे प्रथम. तर मित्रांनो हा हप्ता येण्यासाठी जवळजवळ आठ ते दहा दिवस लागू शकतात, कारण की आचारसंहिता कधी पण लागू शकते आणि राज्य सरकार मुद्दामून ही जे ह्या ज्या निवडणुका आहेत ज्यामध्ये शेतकरी पूर्ण जे शेतकरी वर्ग आहे तो खेड्यापाड्यात राहतो आणि नगर परिषद सॉरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ज्या निवडणुका आहेत त्याच्या सुरुवातीला म्हणजे या आठ ते दहा दिवसात त्याची कची कधी पण आचारसंहिता लागणार आहे आणि या आचारसंहितेच्या पूर्वीलाच मित्रांनो हा हप्ता राज्य सरकार जवळजवळ आठ सतराशे पन ऐंशी ते अठराशे कोटी एवढा निधीचा एक जी आर काढून हा हप्ता वितरित करणार आहे. तर मित्रांनो हे सगळ्यात महत्त्वाचे अपडेट होते. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा अपडेट मित्रांनो असे की जर आपण आधार सीडिंग केलेलं नसेल, म्हणजे आपल्या बँक अकाउंटला जर आधार कार्ड जोडलेलं नसेल किंवा जर आपण जर फार्मर I D काढला नसेल तर मित्रांनो इथून पुढचे नमो किसान असो किंवा पी एम किसान असो आपल्याला हे हप्ते भेटणार नाही. तर याची मुदत आहे मित्रांनो दहा जानेवारीपर्यंत. जर आपण आत्ता अजूनही जर फार्मर I D आणि आधार सीडिंग केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. सो हेच तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट द्यायचे होते मित्रांनो. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कळकळीची विनंती आहे, या व्हिडिओला सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.